घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेतील मृतांचा आकडा चौदा वर, पंच्याहत्तर जणांहून अधिक जखमी. वादळामुळे कोसळले एकशे वीस फुटांचे बॅनर, रात्रभर बचाव कार्य सुरू. मुंबईतील घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेतील मृतांचा आकडा वाढला आहे. या घटनेत आतापर्यंत चौदा जणांचा मृत्यू झाला आहे, तर पंच्याहत्तरहून अधिक जण जखमी झाले आहेत. त्याचबरोबर अठ्ठ्याहत्तरहून अधिकांना वाचवण्यात यश आले आहे. जखमींवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू असून तिघा चौघांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. सोमवार दिनांक तेरा मे रोजी दुपारी तीन वाजता मुंबईत हवामानात अचानक बदल झाला. वादळानंतर पावसाला सुरुवात झाली. अचानक सुटलेल्या वादळामुळे घाटकोपरमधील पेट्रोल पंपावर एकशे वीस फुटाचे होर्डिंग कोसळले. त्यामध्ये शंभरहून अधिक जण अडकल्याची माहिती होती. तातडीने बचाव कार्य सुरू करण्यात आले होते. हे बचाव कार्य रात्रभर सुरू होते. मात्र आज सकाळी मृतांचा आकडा वाढला आहे. प्राथमिक अंदाजानुसार या होर्डिंगचे वजन अडीचशे टन असल्याचे सांगण्यात येत आहे. एनडीआरएफच्या पथकाने बचाव कार्याची जबाबदारी घेतली. बचाव कार्यात सदुसष्ट जणांची टीम तैनात करण्यात आली आहे. होर्डिंग पडल्याप्रकरणी मालक भावेश भिडे यांच्याविरोधात पंतनगर पोलीस ठाण्यात आयपीसीच्या चार कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुंबई महानगरपालिका डिझास्टर ॲक्ट अंतर्गत संबंधित कंपनी आणि रेल्वे प्राधिकरणाविरोधात गुन्हा दाखल केला. राज्य सरकारच्या जागेत हा अनधिकृत बॅनर लावल्यामुळे हा गुन्हा दाखल करण्यात आला. याच्या आजूबाजूला तीन अजून मोठे अनधिकृत होर्डिंग बॅनर आहे, त्याच्यावर देखील पालिका कारवाई करत आहे. मात्र याच दरम्यान नवीन माहिती समोर येत आहे. घाटकोपर येथे याच जागेवर अनधिकृत चार महाकाय जाहिरात फलक उभारण्यात आले आहेत. ते फलक दिसावे म्हणून आजूबाजूच्या झाडांवर विष प्रयोग केल्याचेही उघडकीस आले आहे. या प्रकरणी प्रशासनाने फेब्रुवारीत घाटकोपरच्या पंतनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. दुर्घटनेची चौकशी करून दोषीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे निर्देश राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पालिका प्रशासनाला दिले आहेत. दुर्घटनेतील मृतांच्या नातेवाईकांना पाच लाख देण्याचे जाहीर केले असून जखमीवर सरकारी खर्चाने सर्व उपचार करण्यात येतील. तसेच अशी दुर्घटना पुन्हा घडू नये यासाठी मुंबईतील सर्व होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट करून धोकादायक होर्डिंग्ज तात्काळ हटविण्याचे निर्देश दिले आहेत. रेल्वे खात्याच्या मालकीच्या मैदानावर चार होर्डिंग होते. त्यापैकी कोसळलेले एकशे वीस बाय एकशे वीस चौरस फुटी होर्डिंग बेकायदेशीर होते. वर्षभरापूर्वी ते काढून टाकण्यास सांगण्यात आले. मात्र रेल्वेने परवानगी दिल्याने ते पुन्हा उभे राहिले, अशी माहिती महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी दिली आहे.
आहे. काय नेमके यामागे कारवाई केली जाणार आहे?
नाही, अत्यंत गंभीर अशा प्रकारची घटना आहे आणि अत्यंत दुर्दैवी आहे. इतकं मोठं होर्डिंग पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात लोक खाली दबले, लोकांना बाहेर काढलेलं आहे, काही लोकांवर उपचार चाललेले आहेत, काही डेथही या ठिकाणी झालेले आहेत, पण अजूनही लोक आतमध्ये असण्याची शक्यता असल्यामुळे आणि पेट्रोल पंप असल्यामुळे अतिशय केअरफुली त्या ठिकाणी कापणे आणि लोकांना बाहेर काढणे अशा प्रकारचं हे रेस्क्यू ऑपरेशन चाललेलं आहे. त्यामुळे आत्ता सगळा फोकस जो आहे हा रेस्क्यू ऑपरेशनवर त्या ठिकाणी राहील. प्रत्येक व्यक्ती जो कोणी आत संभवित आहे अशा प्रत्येकाला बाहेर काढतपर्यंत हे रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी चालवलं जाईल. पण प्रायमाफेसी अनेक अनियमितता या ठिकाणी दिसत आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून आम्ही या संदर्भात एक उच्चस्तरीय चौकशी देखील सांगितलेली आहे, ती अनाऊन्स केलेली आहे. अतिशय गांभीर्याने कोणी परमिशन्स दिल्या, त्या योग्य होत्या का, परमिशन्स घेतल्या होत्या का, एवढं मोठं होर्डिंग लावताना ज्यावेळेस अशा प्रकारची अनप्रेसिडेंटेड विंड येईल किंवा मोठ्या प्रमाणात वारा येईल त्याचा स्टडी केला होता का, अशा या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आता या ठिकाणी करावा लागेल. मला अशी देखील माहिती आहे की काही नोटिसेस देखील त्याला सर्व्ह झाल्या होत्या, मग त्याच्यावर का कारवाई झाली नाही, या सगळ्या गोष्टी आता या ठिकाणी पाहण्यात येतील आणि या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आवश्यकता असेल तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील या संदर्भात दाखल केला जाईल. कारण अशा प्रकारे लोक मला असं वाटतं की कुठेच खपवून घेतलं जाणार नाही. यासोबत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मुंबईमध्ये जेवढे मोठे होर्डिंग्ज आहेत त्याचं इमिजिएट ऑडिट करण्याचे देखील त्या ठिकाणी आदेश दिलेले आहेत. कारण आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपण पाहतोय की बेमोसमी वारे हे खूप मोठ्या प्रमाणात येत आहेत. अशा प्रकारचे वारे या दिवसांमध्ये कधी येत नव्हते, पण हे क्लायमेट चेंजमुळे आपल्याला ते वारे मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत. अजूनही काही अलर्ट्स आपल्याकडे वाऱ्यांच्या संदर्भात येत आहेत आणि म्हणून अशी दुर्घटना दुसरीकडे कुठे होऊ नये या दृष्टीनं तात्काळ हे ऑडिट करायला सांगितलेलं आहे. त्या टीम्स देखील बीएमसी लगेच डेप्यूट करते. उद्यापासून ऑडिट सुरू करून विशेषतः पहिल्या टप्प्यामध्ये जेवढे लार्ज साईज होर्डिंग्स आहेत त्या होर्डिंग्सचं ऑडिट त्या ठिकाणी केलं जाईल आणि जे काही लोक आता आतमध्ये असण्याची शक्यता आहे त्यांना काढण्याचीच प्राथमिकता असेल. ज्या लोक मृत्युमुखी पडले, खरं म्हणजे त्यांचा जीव काही आपण परत देऊ शकत नाही, पण माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या परिवाराला मदत देण्याची घोषणा त्या ठिकाणी केली आहे.